आता दिवस मोठा होत चाललेला आहे, त्याच्यामुळे मुलांना मधल्या वेळेत भूक लागते, भाजी पोळी नको असते प्रत्येक वेळेस. तर मधल्या वेळेत खाण्यासाठी मी इथे 5 प्रकार बनवलेले आहेत. तर तुम्ही एकदा बनवून हे 2 महिन्यांपर्यंत स्टोअर करू शकता. तर पहिला पदार्थ आहे तो आपण पालक आणि ज्वारीच्या पिठापासून बनवणार आहोत. तर एक जुडी पालक मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पाणी उकळायला ठेवायचे, त्याच्यामध्ये 1 मिनिटासाठी हा पालक आहे टाकून आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. तुमचा पालक आहे तो चांगला कोवळा असेल तर तुम्ही डायरेक्टली मिक्सरला फिरवू शकता आणि जर थोडासा जाडसर असेल तर थोडासा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर एका भांड्यात काढून तो थोडासा थंड व्हायला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे 2 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचाभर आपल्याला जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर टाकायची आहे. थोडीशी हळद घालायची याच्यामध्ये, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर टाकायची आहे. तुम्हाला तिखट किती आवडतं त्याच्याप्रमाणे तिखटाचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. याच्यामध्येच आपल्याला 3 चमचे तेल घालायचं आहे. तेलाच्या ऐवजी इथे तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तूप आहे, तेल आहे ते पूर्ण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. त्याचा एक या पद्धतीने गोळा व्हायला हवा, म्हणजे आपण याच्यामध्ये जे मोहन टाकलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. जेव्हाही आपण पालकाचे पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये लसण टाकायचा. पालक आणि लसणाचं कॉम्बिनेशन खूप भारी लागतं. याच्यामध्येच 1 चमचा आपण ओवा घातलेला आहे. हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला पालक टाकायचा आहे. पालक आता बऱ्यापैकी थंड झालेला आहे आणि याची एकदम बारीक अशी आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे. पालक आपण थोडासा वाफवून घेतला ना, फार पटकन याची प्युरी तयार होते. बघा, ही सगळी प्युरी आपल्याला आता पिठामध्ये टाकायची आहे आणि हे आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर मी इथे थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे. तर इथे ज्या पाण्यामध्ये पालक उकळून घेतलेला होता ते पाणी वापरलं तरीही चालेल. जर ते पाणी थंड झालेलं असेल तर थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, पण शक्यतो आपल्याला याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला या चमच्याच्या साहाय्याने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जे ज्वारीचं पीठ असतं त्याला एवढं चिकटपणा नसतो, त्याच्यासाठी याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. एक 10 मिनिट याला रेस्ट दिल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत. 1 ते 2 चमचे तुम्ही याच्यामध्ये तीळ घालू शकता. याच्यानंतर आपल्याला हे मळून घ्यायचे. आत्तासुद्धा माझ्या हाताला थोडंसं गरम लागतंय, गरम असतानाच मळून घ्यायचं आणि घट्टसर मळायचं आहे. त्याच्यानंतर एक इथे मी सोऱ्या घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पीठ बसेल तेवढं घालायचं आहे. तर तुम्ही इथे चकलीचा जी प्लेट असते तीसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे दुसरी प्लेट घेतलेली आहे. तर तुमच्याकडे जी प्लेट अवेलेबल असेल ती घेऊ शकता किंवा शेवची प्लेटसुद्धा घेऊ शकता. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये या पद्धतीने आपल्याला या स्टिक्स सोडायचे आहे आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायच्या, छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्यात, म्हणजे भरपूर दिवस टिकतात आणि मऊ पडत नाही. ते पहा, याचा रंग बदललेला आहे आणि छान क्रिस्पी झालेले आहे. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या स्टिक्ससुद्धा तळून घ्यायच्यात. हे पहा, मस्त क्रंची कुरकुरीत झालेले आहेत, चवीलाही अप्रतिम लागतात.
आणि बनवायला सुद्धा खूप सोपे आहेत. मुलंही खूप आवडीने खातात, कारण मुलं असं पालक खात नाही. या पद्धतीने खाऊ घातला तर मुलं खूप आवडीने पालक खातात. याच्यानंतरचा पदार्थ आहे तो म्हणजे मक्याचा chivda. इतका टेस्टी होतो, या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून बघा. 2 महिने काय 2 दिवसामध्येच हा chivda तुम्ही कितीही प्रमाणात बनवला तरी संपून जाईल. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपल्याला हे मक्याचे पोहे आहेत ते थोडेसे चाळून घ्यायचे, म्हणजे एकदम बारीक बारीक तुकडे असतात बघा त्याच्यामध्ये निघतात, ते वेगळे होतील आणि छान मोठे मोठे मक्याचे पोहे आहेत ते आपल्याला भेटतील. त्याच्यानंतर तेल गरम करायचे, त्याच्यामध्ये थोडे थोडे आपल्याला मक्याचे पोहे टाकून तळून घ्यायचे. खूप जास्त प्रमाणात तेल वापरण्याची गरज नाही आहे, तर थोडे थोडे टाकायचे आहेत. तेल चांगलं गरम झालं की फार पटकन हे तळल्या जातात. खूप जास्तही गरम तेल करायचं नाही आहे. एकदा चांगलं गरम झालं की तुम्ही लो टू मीडियम फ्लेमवर हे पोहे तळून घेऊ शकता. फार पटकन तळल्या जातात. तर या पद्धतीने मी सगळे पोहे आहेत ते तळून घेतलेले आहेत. याला फक्त तुम्ही मीठ लावलं तरीसुद्धा हे खूप टेस्टी लागतात, पण आपण त्याचा chivda बनवणार आहोत. तर जे राहिलेलं तेल आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटीभर शेंगदाणे टाकायचे. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आमच्याकडे थोडे शेंगदाणे जास्त आवडतात म्हणून जास्त प्रमाणात टाकलेले आहेत, तर तुम्ही प्रमाण कमीसुद्धा करू शकता. शेंगदाणे चांगले आतपर्यंत तळल्या गेलेले आहेत, ते काढायचे. त्याच्यानंतर खोबऱ्याचे काप या पद्धतीने कट करून टाकलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता आणि ज्या आवडत नाहीत त्या स्किप केल्या तरीही चालतील. त्याच्यानंतर काजूचे बारीक तुकडे करून याच्यामध्ये मी टाकलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला हलकेसे तळून घ्यायचे. खूप जास्त तळण्याची गरज नाही आहे, फार पटकन तळल्या जातात. तर हे सुद्धा आपल्याला आता काढून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी डाळवं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला हलकंसं तळून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही डाळवं न तळता तसं जरी डायरेक्टली टाकलं तरीसुद्धा चालेल. हे सुद्धा तळल्या गेलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला काढून चिवड्यात टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी 2 हिरवी मिरचीचे बारीक तुकडे करून तळून घेतलेले आहेत. तर हिरवी मिरची याच्यामध्ये टाकल्यानंतर ते तुकडे chivda खाताना फार भारी लागतात. त्याच्यानंतर खूप सारा कढीपत्ता याच्यामध्ये आपल्याला तळून टाकायचा आहे. चांगला कुरकुरीत होऊ द्यायचा आहे, म्हणजे त्याची चव भारी लागते. तर आपला कढीपत्तासुद्धा तळल्या गेलेला आहे, तो सुद्धा आपल्याला याच्यावरच टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक मसाला बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून याच्यामध्ये आपण साखर घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा इथे आपल्याला काळं मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमच्याची इथे आपल्याला लाल तिखट घ्यायचं आहे. तर ह्या मसाल्यामुळे चिवड्याची चव आहे ती दुप्पट होते. 1 चमचा इथे आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे, अर्धा चमचा इथे आपल्याला मिरेपूड घ्यायची आहे.
थोडंसं जिरे पावडर घ्यायची आहे, म्हणजे एक चमचाभर इथे आपण जिरे पावडर घेतलेली आहे. हे एकदा मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात हा मसाला बनवायचा असेल तरीही बनवू शकता. तर मुलांच्या हिशोबाने मी इथे तिखट कमी टाकलेलं आहे, तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. या पद्धतीने याच्यावर आपल्याला हा मसाला आहे तो पसरवून आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. एखाद्या मोठ्या भांड्यामध्येच व्यवस्थित मिक्स करायचा आहे, म्हणजे जो मसाला आहे तो पूर्ण चिवड्याला व्यवस्थित लागतो. तर थोडा थोडा मसाला टाकून या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो की आपल्याला कितपत याच्यामध्ये मसाला हवा आहे. मुलांसाठी सुरुवातीला तुम्ही थोडंसं काढून घेऊ शकता आणि नंतर थोडंसं जास्त मसाला टाकून मिक्स करू शकता. मस्त झटपट असा आपला मक्याचा chivda तयार झालेला आहे. हा तुम्ही 2 ते 3 महिन्यांसाठी स्टोअर करू शकता. याच्यानंतरची रेसिपी आहे ते म्हणजे आपले लाडू. काहीतरी गोड खाण्याची इच्छा होत असेल तर झटपट तयार होणारे एकदा ह्या पद्धतीचे लाडू बनवून बघा, खूप टेस्टी होतात आणि झटपट होतात. तर त्याच्यासाठी मी एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत. कपाने किंवा वाटीने कशानेही मोजून घेऊ शकता, पण त्यांनी सगळ्या वस्तू आपल्याला मोजून घ्यायच्यात. हे शेंगदाणे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. लो फ्लेमवर भाजले की आतपर्यंत ते चांगले भाजले जातात. त्याच्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी इथे बदाम घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला लो फ्लेमवर खमंग भाजायचे. याच्यामध्ये एक चमचाभर मी तूप घातलेलं आहे. बदाम तुपामध्ये भाजले की त्याची चव आहे ती खूप छान येते. तर बदामसुद्धा आपले छान भाजलेले आहेत बघा, आता पाहू शकता, ते सुद्धा आपल्याला त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे. जेवढ्या ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित भाजल्या जातील तेवढी लाडूची चव आहे ती छान येते. त्याच्यानंतर त्याच वाटीने एक वाटी इथे आपण मखाना घेतलेले आहेत. तर उन्हाळ्यामध्ये काय आहे, मखाना आपल्या शरीराला थंडावा देतात, त्याच्यासाठी मखाना तुम्ही थोडासा जास्त प्रमाणात वापरला तरीही चालेल. त्याच्यासाठी आपल्याला मखाना याच्यात वापरायचा आहे, तोही छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा, लो फ्लेमवर भाजायचा म्हणजे आतपर्यंत छान कुरकुरीत होतो. तर तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि ह्या सगळ्या वस्तू आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. त्याच्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर मखाना टाकायचे आहेत. या पद्धतीने लेअर करून घ्यायच्या. त्याच्यानंतर आपल्याला इथे बदाम टाकायचे आहेत. तर मी इथे सगळेच बदाम याच्यामध्ये टाकणार आहे किंवा अर्धे बदाम अर्धे शेंगदाणे या पद्धतीने टाकायचे. आणि त्याच्यानंतर आपण इथे त्याच वाटीने एक वाटी बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना एकदम मऊसूत असा गूळ घ्यायचा आहे, म्हणजे लाडू आपल्याला चांगले वळणी येतात, त्याच्यामध्ये तूप वगैरे टाकण्याची गरज पडत नाही. आता राहिलेले बदाम आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला वरतून टाकायचे आहेत आणि राहिलेला गूळ याच्यावर टाकायचा आहे. म्हणजे या पद्धतीने आपण लेअरिंग केलं तर गूळ पूर्ण जे ड्रायफ्रूट्स आहेत आपले सगळं मिश्रण आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. तर याच्यानंतर मिक्सर आपल्याला चालू बंद करत करत त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. जर एकदाच आपण कंटिन्युअस मिक्सर फिरवलं तर आपलं बदाम आहेत आणि शेंगदाणे आहेत ते तेल सोडतात आणि लाडूला खूप तेलकटपणा येतो. तर असं होऊ नये त्याच्यासाठी मिक्सर आपल्याला चालू बंद करत करत हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. बघा या पद्धतीने मी फिरवून घेतलेलं आहे, अगदी मऊसूद झालेलं आहे आणि याचे सहज लाडू बांधता येतात बघा. तर त्याच्यानंतर हे मिश्रण आहे ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. म्हणजे थोड्याफार काही गुळाचे खडे राहिलेले असतील तर ते व्यवस्थित मिक्स होऊन जातील. शक्यतो राहत नाही, पण राहिले असतील तर ते व्यवस्थित मिक्स होण्यासाठी एकदा सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. जर तुम्हाला हवं असेल तर एखाद 2 चमचे तूप याच्यामध्ये तुम्ही वितळून टाकू शकता, पण काहीच गरज लागत नाही. असेही सहज याचे लाडू वळले जातात बघा. तुम्हाला ज्या साईजचे लाडू हवेत त्या साईजचे लाडू तुम्ही या पद्धतीने वळू शकता. अगदी सहज लाडू वळल्या जातात, मस्त गोल गरगरीत असे आपले लाडू तयार होतात. तर मी या छोट्या साईजचेच लाडू बनवलेले आहेत. तर या पद्धतीने आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. तर हे लाडू तुम्ही एकदा बनवून 2 ते 3 महिन्यांपर्यंत स्टोअर करू शकता. मस्त असे लाडू तयार झालेले आहेत आणि चवीला सुद्धा अप्रतिम हे लाडू लागतात. याच्यानंतरची आपली रेसिपी आहे ते आहे चटपटीत स्क्वेअर. हे मुलांनी एकदा जर खाल्ले तर मुले बाहेरची जी कुरकुरीचे पॅकेट्स वगैरे असतात ते अजिबात मागणार नाहीत. हेच खूप आवडीने खातात, झटपट होतात आणि खूप टेस्टी लागतात बघा. त्याच्यासाठी मी इथे 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला एकदा चाळून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला अर्धा कप बेसन पीठसुद्धा घालायचं आहे. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायच्यात, म्हणजे बेसन पिठामधल्या सुद्धा गाठी थोड्याफार असतील तर त्या निघून जातात. हे दोन्ही पीठं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यामध्ये आपल्याला 2 कप पाणी टाकायचे आणि याच्यामध्ये 1 चमचाभर आपल्याला तेल टाकायचे. तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने याच्यामध्ये ज्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम करायची किंवा लो करायची, म्हणजे याच्यात गाठी होणार नाहीत जास्त आणि आपल्याला व्यवस्थित याच्यातल्या गाठी आहेत त्या फोडता येतील. तर सगळ्या गाठी आपल्याला या पद्धतीने फोडून याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपण बंद केलेली आहे, बंद गॅसवरच आपल्याला हे ठेवायचे. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला काढून स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे याच्यात थोड्याफार काही गाठी राहिलेल्या असतील तर त्या फुटून जातील आणि एकदम स्मूथ असं आपलं हे पीठ तयार होईल बघा. कारण गरम आहे त्याच्यामुळे आपण सुरुवातीला हाताने हे मळू शकत नाही, त्याच्यासाठी आपण स्मॅशरनी याच्यामधल्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे आपल्याला मळून घ्यायचे. जर पाण्याची गरज वाटली तर आपल्याला थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकून घट्टसर मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे पुरीसाठी मळतो आपण किंवा मग चकली बनवण्यासाठी मळतो त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. तर हे मळल्यानंतर आपल्याला याच्यावर एक कापड ठेवायचं आहे, कारण हे तांदळाचं पीठ याच्यामध्ये वापरलेलं आहे, ते लवकर कोरडं होतं. तर याचा एक गोळा घेतलेला आहे आणि बाकीच्या पिठावर आपण एक कापड झाकून ठेवलेलं आहे. हे आपल्याला आता पातळ लाटून घ्यायचं आहे. तर खूप जास्तही प्रमाणात मी पातळ लाटलेलं नाही आहे, तुम्हाला मी दाखवते कितपत मी पातळ हे लाटलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला चौकोनी आकारामध्ये हे कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला वेगळा शेप द्यायचा असेल तर तुम्ही तो देऊ शकता, पण इथे मी चौकोनी आकार मध्ये हे कट करून घेतलेले आहेत. किंवा तुम्हाला थोडेसे मोठे स्क्वेअर बनवायचे असतील तरीही बनवू शकता. तर इतपत मी हे ठेवलेलं आहे जाडसर. तर खूप जाड नाही किंवा खूप पातळही नाही करायचं. तर तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला हे स्क्वेअर सोडायचे, जेवढे बसतील तेवढे सोडायचे आणि लो फ्लेमवर आपल्याला हे नंतर तळून घ्यायचे. सुरुवातीला एकदा तेल चांगलं गरम झालं की त्याच्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. लो फ्लेमवरच आपल्याला हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. जर तुम्ही हाय फ्लेमवर तळले तर काय होतं, सुरुवातीला तर ते छान क्रंची होतात, पण थंड झाल्यानंतर हे मऊ पडतात. तसं होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला लो फ्लेमवर हे तळून घ्यायचे. तर याचप्रमाणे बाकीचे स्क्वेअरसुद्धा आपल्याला असेच तळून घ्यायचे. हे पहा, मस्त असे क्रंची आपले स्क्वेअर्स तयार झालेले आहेत. या पद्धतीने मी सगळे तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचाभर आपण याच्यामध्ये पेरी पेरी मसाला टाकलेला आहे. तुम्हाला किती प्रमाणात ह्याच्यामध्ये मसाला हवा आहे त्याच्यानुसार तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी परत थोडासा पेरी पेरी मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे. तर या स्क्वेअर्सवर आपल्याला हा पेरी पेरी मसाला या पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे आणि हाताने, अगदी हलक्या हाताने हा मसाला आहे पूर्ण स्क्वेअर्सला लावून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असं वाटलं की मसाला कमी आहे तर तुम्ही परत परतून याच्यामध्ये अजून थोडासा मसाला घालू शकता. खूप टेस्टी असे हे स्क्वेअर्स तयार होतात बघा. किंवा एखाद्या डब्यामध्ये तुम्ही हे स्क्वेअर्स टाकून त्याला त्याच्यावर मसाला टाकून डब्यामध्ये पण मिक्स करू शकता. ते पहा, मस्त क्रंची कुरकुरीत असे आपले स्क्वेअर्स तयार झालेले आहेत. हे स्क्वेअर्स तुम्ही एकदा बनवून 2 ते 3 महिन्यांपर्यंत स्टोअर करू शकता. याच्यानंतर संपेपर्यंत जशी आहे तशीच कुरकुरीत राहणारी आपण चकली बनवणार आहोत. झटपट होते आणि खूप टेस्टी चकली तयार होते.
तर त्याच्यासाठी आपण इथे 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. शक्यतो तांदळाचं पीठ आहे ते ताजं वापरायचं. जर तुम्ही रेडीमेड पीठ आणणार असाल तर ते आपल्याला माहीत नसतं तर किती दिवसांचं आहे. त्याच्यासाठी काही टिप्स मी पुढे सांगितलेले आहेत. तुम्हाला किती प्रमाणामध्ये चकली बनवायची आहे त्याच्यानुसार कपाची किंवा वाटीची साईज लहान मोठी करू शकता, पण त्यानेच आपल्याला सगळे मापं मोजून घ्यायचे. ज्या कपाने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच कपाने आपल्याला 1 कप पोहे भाजून घ्यायचे. खूप जास्त वेळ भाजायचे नाही आहे, थोडीशी कुरकुरीत झाले की ते आपल्याला काढून घ्यायचे. साधारण मी इथे 3 ते 4 मिनिटासाठी पोहे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच कपाने आपल्याला अर्धा कप डाळवं घ्यायचे आणि ते सुद्धा आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचे बघा. तर डाळवं अगोदरच भाजलेलं असतं, त्याच्यामुळे खूप जास्त भाजण्याची गरज नाही आहे. 1 ते 2 मिनिटासाठी हे भाजून घ्यायचे. डाळवं भाजलं की ते सुद्धा त्याच ताटात काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे. पोहे आणि डाळवं थंड झाल्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. याची छान बारीक अशी आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. मोठे कण राहायला नको ती काळजी घ्यायची आहे. तर याची छान बारीक अशी आपण पावडर तयार करून घेतलेली आहे बघा, तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यानंतर आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं होतं त्याच्यामध्येच ही पावडरसुद्धा आपल्याला टाकायची आहे. याच्यामध्ये आपल्याला आता काही मसाले टाकायचे आहेत. 1 चमचाभर याच्यामध्ये आपल्याला धने पावडर टाकायची आहे, चिमूटभर हळद घालायची आहे. त्याच्यानंतर 1 चमचा आपल्याला लाल मिर्च पावडर टाकायची. ही तिखटवाली लाल मिर्च पावडर आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये तिखट आवडतं त्याच्यानुसार प्रमाण तुम्ही त्याचं कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तिखट आणि मीठ हेच 2 प्रमाण आहे जे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 3 चमचे तीळ घालायचे आहेत. चकलीमध्ये तिळाची चव भन्नाट लागते, त्याच्यामुळे थोडेसे जास्त टाकले तरीसुद्धा चालतील. तर मी इथे 3 चमचे तीळ घातलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये फक्त 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. खूप जास्त प्रमाणात घालण्याची गरज नाही आहे. 2 चमचे घातले तरीही चालेल. जर तुम्ही मोठ्या वाटीने मोजून घेणार असाल तर तेलाचं प्रमाण वाढवायचं आहे. तर हे जे तेल आहे ते पूर्ण पिठाला आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चकली आहे ती छान खुसखुशीत होते बघा. आणि याच्यासोबतच आपले मसाले आहेत ते सुद्धा पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतात. तर मी तेल आहे ते पूर्ण पिठाला व्यवस्थित 2 ते 3 मिनिटासाठी चोळून घेतलेलं आहे. याचा एक छान गोळा तयार होतोय, म्हणजे आपण टाकलेलं मोहन आहे ते बरोबर आहे. तर याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी वापरायचं आहे. जर तांदळाचं पीठ खूप दिवसांचं असेल तर चांगलं गरम पाणी याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. माझं पीठ ताजं आहे तरीसुद्धा मी इथे कोमट पाण्याचा वापर करणार आहे. म्हणजे आपली चकली आहे ती बनवताना मध्येच तुटत नाही. जास्त दिवसांचं पीठ असेल आणि आपण गरम पाणी नाही वापरलं तर आपली चकली तुटते, तर त्याच्यासाठी शक्यतो ताजं पीठ असावं. तर याप्रमाणे मी घट्टसर मळून घेतलेलं आहे. खूप जास्त प्रमाणात आपण घट्ट मळलं तर आपली चकली आहे बनवताना मध्येच तुटते आणि खूप पातळ बनवलं तर आपल्या चकलीला आहे ते काटे येत नाही. तर त्याच्यानंतर आपण इथे एक सोऱ्या घेतलेला आहे, त्याला आतून आपण तेल लावलेलं आहे. याच्यामध्ये पिठाचा गोळा टाकायचा आहे आणि सोऱ्या बंद करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे 2 प्लेट घेतलेले आहे, त्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. याच्यावर आपण आपली चकली बनवणार आहोत. म्हणजे आपल्या सगळ्या चकल्या आहेत त्या एकाच साईजच्या येतात. तर तुम्ही प्लेटच्या ऐवजी बटर पेपर घेऊ शकता.
एकाच साईजचे बटर पेपर तुम्ही कट केले तरीसुद्धा चालतील, म्हणजे सगळ्या चकल्या छान एका साईजच्या तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता अगदी सहज आपली चकली तयार होते आणि अजिबात मध्ये तुटत नाहीये. तर शेवटची कळ आहे ती व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. याप्रमाणे मी काही चकल्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. तर ह्या आता आपल्याला तळून घ्यायच्यात. आपलं तेल आहे ते चांगलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला जेवढ्या बसतील तेवढ्या चकल्या टाकायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला आपली चकली तळून घ्यायची आहे. तर याला छान गोल्डन रंग येईपर्यंत तळायची आहे. जर तुम्ही पिवळसर रंग ठेवला तर चकली काही वेळाने नरम पडते, तर असं होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला चकली या रंगावर तळायची आहे, म्हणजे संपेपर्यंत आपली चकली आहे ती खुसखुशीत राहते आणि नरम पडत नाही. तळण्यावर पण खूप गोष्टी असतात की चकली नरम पडते वगैरे, तर या रंगावर तळली की कधीच तुमची चकली नरम पडणार नाही. तर याच पद्धतीने बाकीच्या चकल्यासुद्धा मी तळून घेतलेल्या आहेत. मस्त खुसखुशीत आपल्या चकल्या झालेल्या आहेत. बघा रंगसुद्धा छान आलेला आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते. तर किती कुरकुरीत अशा आपल्या चकल्या झालेल्या आहेत आणि खमंग झालेल्या आहेत. बनवायला जेवढ्या ह्या चकल्या सोप्या आहेत तेवढ्याच चवीला सुद्धा भन्नाट लागतात. एकदा नक्की बनवून बघा. खूप टेस्टी अशा आपल्या झटपट तयार होणाऱ्या चकल्या तयार झालेल्या आहेत.